मित्र, हा एक नवीन त्यांनी प्लॉट या ठिकाणी केलेला आहे. दत्तात्रय पवार आपणास या प्लॉटविषयी देखील माहिती <clears throat> आपल्याला अभ्यासपूर्वक सांगत आहेत. सर, सांगा माहिती. आपण इतर शेतकऱ्याकरिता अ, फवारणी करता क- काही तकलीफ होते का? पाण्याचा निचरा कशा प्रकारे होतो? ह्या म्हणजे हा जे आपण जे प- वाण सोयाबीनचं घेतलेलं आहे त्याची व्हरायटी कु कुठल्या प्रकारे आहे, फुलधारणा कशी आहे, फवारणीचा कालावधी कसा राहतो, हे आपण जरा मार्गदर्शन करावं.
नमस्कार, मी दत्तात्रय उद्धवराव पवार. तर आपण अ, दोन एकर क्षेत्रावर बेडवर साडेचार फुटावर बेड वडून आपण येथे नऊशे ब्याण्णव के डी एस नऊशे ब्याण्णव या व्हरायटीची लागवड केलेली आहे. या वडा व्हरायटी लागवडी करण्यासाठी दोन एकरमध्ये आपल्याला एकवीस किलो बियाणं लागलेलं आहे. तर या एकवीस किलोमध्ये दोन एकर क्षेत्र पूर्ण झालं आणि ह्या व्हरायटीचे फुटवे योग्य आहेत. आणि आम्ही सुरुवातीला बेडवर खत टाकून आणि टोकन पद मशीन यंत्राने टोकन करून घेऊन आम्ही हे नऊशे ब्याण्णव व्हरायटी लागवड केलेली आहे. असल्या पाऊस खूप पाऊस झाला असताना सुद्धा इथं एकही झाड पिवळंही पडलं नाही, कुठल्या वाढीला सुद्धा त्याच्या परिणाम झालेला नाही. तर नऊशे ब्याण्णव व्हरायटी ही खास व्हरायटी आहे टोकन पद्धतीसाठी. आणि याचा अं, जो जर्मिनेशन आहे, जर्मिनेशन इतर जसं प्रॉब्लेम येतात बियाला, तसं या ज्या नऊशे ब्याण्णव व्हरायटीचा प्रॉब्लेम जर्मिनेशनसाठी नाही. आणि याच्या फवारण्या जर म्हणले, सुरुवातीच्या आम्ही पहिली फवारणी पंचवीस दिवसाच्या आत पहिली फवारणी केली. दुसरी फवारणी नंतर एक अ, तिथून पंधरा दिवसांना म्हणजे चाळीस दिवसाला केली. पहिले आम्ही तणनाशक ह्याला मारून घेतलं आणि तणाचा बंदोबस्त केला. या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळं तणाचं तणनाशक फवारल्यामुळं तणी तण अटकाव झाला आणि आम्हाला त्याचा फायदासुद्धा झाला. आता जे काही तुरळक राहिलेले तण, जे काही तणनाशकाने गेले ते आम्ही बायाच्या साह्याने काढून घेत आहेत. तर अशा प्रकारे हे वाण नऊशे ब्याण्णव तर सुंदरच आहे, पण त्यापेक्षा सरळ आपण पेरणी करण्यापेक्षा इथून पुढं जर शेतीमध्ये सोयाबीन घालायचंच असेल तर बेडशिवाय घालू नये आणि टोकन पद्धतीशिवाय करू नये. जे कष्ट आपण इतर गोष्टीला करतो ते कष्ट ह्याच्यासुद्धा केले तर त्याच्यापेक्षा दीडी किंवा दुप्पट ॲव्हरेज निघू शकतं. माझं शेतकऱ्याला एक विनंती आहे की आपण जे कष्ट करत थोडी मेहनत आ, जास्त केल्यानंतर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपल्याला उत्पन्न जास्त मिळण्या मिळता येईल. यासाठी उन्हाळ्यातच नांगरट मेहनत पूर्ण करून घ्यावी व उन्हाळ्यात चार ते साडेचार फुटाचे बेड पा पाडून टोकन यंत्राच्या साहाय्याने खतं बेडमध्ये भरून त्यावर लागवड करावी. त्यामुळे एकतरी आपण हे बेड नंतर रब्बीच्या हरभरा पिकासाठी योग्य वापर टोकन पद्धतीने करून या बेडवर हरभरासुद्धा लागवड करत आहोत. यामध्ये आम्ही साडेचार फुटाचा बेड जो वडला आहे तो आम्ही पुढील ऊस लागवडीच्या नियोजनावर वाढला. हे हरभरा सोयाबीन काढल्यानंतर आम्ही यामध्ये ऊस लागवड करणार आहे. अशा प्रकारे माझ्या शेतकऱ्याला विनंती आहे की यापुढे जर सोयाबीन पीक घ्यायचंच असेल तर प्रयोग प्रयोग न करता, प्रयोग तर सर्वजण करत आहेत, त्यासाठी जास्तीत जास्त जेवढं क्षेत्र आपल्याला बेडवर घेता येईल ते बेडवर आपण घ्यावे व आपल्या सोयाबीनचे उत्पन्न वाढवावे. जर भाव नसेल त्याला नाराज न होता आपले उत्पन्न वाढवा आणि आपल्या जो खर्च आहे त्याच्यात खर्चा कमी करून त्याच्यामध्ये उत्पन्न वाढवून घ्यावं. या कमीत कमी इथं आम्हाला दोन एकरमध्ये जर सोयाबीन पेरायचं म्हणलं तर पन्नास किलो बियाणं लागत होतं, ते आम्ही फक्त एकवीस किलो बियाण्यामध्ये दोनशे ब्याण्णव लावून काढलेलं आहे. तर ही खूप सुंदर आहे, हवा खेळती राहते मधल्या बेड वडल्यामुळं मधल्या सरीमध्ये चांगलं आहे. आम्ही प्रथमच केलेला आहे. यानंतर आम्ही पूर्ण क्षेत्रावर नऊशे ब्याण्णव किंवा इतर लेट व्हरायटी, जास्त कालावधीची व्हरायटी बेडवर आम्ही घेऊन करणार आहे. इथून पुढं पूर्ण क्षेत्रावर आज आम्ही फक्त पाच एकरवर केलेला आहे, इथून पुढं सर्व क्षेत्रावर करणार आहे. हॉर्टिकल्चरमधून शासकीय अनुदान घेतलेलं आहे.
आता हे जे आपण शेततळं जे केलं आहे याच्या म्हणजे अ, किती क्षेत्र आहे प- पाण्याखाली आलं याच्यात?
आपलं जे इथलं क्षेत्र आहे, आपलं साडेआठ एकर क्षेत्र आहे इथलं. तर आपण या क्षेत्रावर आपल्याकडे एक विहीर आहे, बोर आहे, पण ते एप्रिल व मेमध्ये अतिशय पाणी कमी होऊन आपलं इथं एक एकर ही रान जोपासू शकत नाही. ते आपण शेततळ हे दोन हजार एकोणीसमध्ये घेतलेलं आहे. तर हे दोन हजार एकोणीसमध्ये आपण शेततळ घेतल्यापासून आपण इथं पूर्ण ह्या सोयाबीन क्षेत्रावर, तूर क्षेत्रावर पूर्ण ऊस होता आपला इथं पाच एकर, ती ह्याच्याच नियोजनावर होता. तर इथून पुढे सुद्धा जे आमचं काही नियोजन आहे फक्त ह्या शेततळ्याच्या पाण्याच्या नियोजनावर आहे. तर हे आमचं आज शेततळं जवळजवळ सत्तर टक्के भरत आलेलं आहे. तर अजून ह्याची जी रुंदी आहे स्लोपमध्ये तर तेहतीस बत्तीस ते तेहतीस फूट आहे. तर आज वीस फुटापर्यंत भरलं आहे, बारा ते तेरा फूट शिल्लक आहे भरायचं.
शेततळ्याचा सोर्स केल्यापासून आपणास उत्पन्नाची वा- वाढ झाली का? म्हणजे असं काय?
उत्पन्नाची वाढ म्हणजे शेततळं केल्यापासूनच आमच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली, नाहीतर आम्हाला विहिरीचं पाणी सीझनला सुद्धा पुरत नाही. सीझन बोर विहीर ही पाण्या आमच्याकडं सीजनेबल पाणी आहे. तर आम्हाला बारामाही जर पीक घ्यायचं झालं, ऊस असेल लिंबू असेल, तर आम्हाला ह्याचाच सोर्स मोठा आहे. तर हे शेततळं आहे म्हणूनच आमची इथली बागायत शेती आहे.
आज तुमच्याकडे शेतामध्ये किती मजूर काम करतात? म्हणजे
आमच्याकडं आज मजूर जे आहेत तर रेग्युलरमधले दोन मजूर आहेत आणि इतर आम्ही रेग्युलर एक दोन एक दोन तीन म मजूर राहतातच.
शेततळ्यामध्ये इतर व्यवसाय म्हणजे फिश किंवा शिप हे मोतीचा मो कशा कशामुळं म्हणजे करू वाटत नाही असं?
मोतीचं आणि म माशाचं बी काही हरकत नाही, पण माशाचं हे नियोजन योग्यच करावं लागतं आहे. असं उठलो आपण केलो तर ते फेल होण्याचे जास्त संकेत राहते. उगं पाच पन्नास हजार रुपये बोर्ड धरण्यापेक्षा व्यवस्थित आम्ही बा बारामती केवीकेमध्ये जी बघितली आहे पिंजरा पद्धत, तर ते आमचं इथं नियोजन चालू आहे पिंजरा पद्धत मासे करायची. आणि यावर ताडपत्रीमध्ये जी आपल्याला जात लागते माशाची ते पण आजपर्यंत आपल्याला मिळालेली नाही. जर ते कुठं जर पाहिली आपण अवेलेबल झाली तर आपण त्याच्यात माझ्या मच्छीपालनसुद्धा करणार आहे.
अ, हे मेघराजा agro चे मालक आहेत. यांनी आपल्या शेतावरती आत- असल्या अ, ओल्या दुष्काळामध्ये कशा प्रकारची शेती अ, के केली पाहिजे आणि कशा प्रकारचं नवीन नवनवीन तंत्रज्ञान यांनी आपल्या शेतामध्ये वापरलेलं आहे. सर, अ, एकंदरीत इतर शे शेतकऱ्याला सोयाबीन लागवडीविषयी माहिती, तूर लागवडीविषयी माहिती, मूग लागवडीविषयी माहिती आपण थोडक्यात सांगा जरा.
हे आपलं येतोय या गटामध्ये एकूण क्षेत्र आठ एकर वीस आर. तर या या क्षेत्रामध्ये आम्ही तीन एकरवर सोयाबीन, तूर आणि मुगाची लागवड केली आणि प्लेन रानामध्ये तीन एकर दोन एकरमध्ये नऊशे ब्याण्णव प्लेनमध्ये व्हरायटी केलेली आहे. तर ते तिकडल्या बाजूला आहे, प्लेनमध्ये केली आहे. तर त्याचं अंतर साडेचार फुटा तर चार फुटावर, तर आम्ही त्या चार फुटावरच्या बेडवर दो एका बेडवर सोयाबीन, दुसऱ्या बेडवर सोयाबीन, मूग व तूर याची लागवड केलेली आहे. तर आम्ही ह्या बेडवर प्लेन तूर करणार होतो. तर होणार काय होतं, जर आम्ही तूर केली असती तर इकडल्या इकडल्या बाजूला तणानं रान भेटलं असतं. त्यामुळं आम्ही या बेडवर तूर व मुगाची लागवड केली. तर या तुरी तुरीला आम्ही ठिबकच्या नियोजनानं लागवड केलेली आहे. तर बघा ह्या मुगाला आम्ही सहा इंचावर एक बी अशा पद्धतीने टोकन केलेलं आहे. तर एकूण हे क्षेत्र तीन एकर आहे. तर ह्या क्षेत्रामध्ये दोन एक दोन किलो मूग पडला तीन एकरमध्ये आणि तुरीचं जे बियाणं एकरी एक किलो याप्रमाणे दोन ते अडीच अडीच ते तीन किलो याप्रमाणे बियाणं पडलं. सहा इंचावर तुरीचं एक झाड. तर हे पण बेडवरच आहे. तर असल्या पाऊस काळामध्ये सुद्धा कसलेही पाण्याचा त्रास न होता तर तुरीचं, सोयाबीन आणि मुगाचं भरपूर अशी वाढ, फुलधारणा, फळधारणा भरपूर आहे. तर आमच्या अनुभवानुसार आजपर्यंत तरी असं पीक आलेलं नाही. तर आम्ही ही व्हरायटी दप्तरी अठ्ठेचाळीस व मूग वेस्टर्न, सोयाबीन विगरशीरचं मालविका याप्रमाणे घेतलेलं आहे. तर मालविका हे लवकर व्हरायटी आहे. तर ह्याला आज शेंगा लागत आहे, चट्टा लागत आहे. तर के डी एस वाहनापेक्षा लवकर येणार वाहन आहे, हे योग्य वाहन आहे या क्षेत्राला. पद्धतीनं आम्ही हे लागवड केलेलं आहे.
आता एक सांगा, आता ही तुमची जी टोकन पद्धत केली, हे सरी जी आपण केलेली आहे वरंबा समजा किती बाय कितीवर केलेलं आहे?
ही ही जे बेड आहे चार बाय चारवर केलेलं आहे. आता तुरीचं लागवड जी आहे आमची सहा बाय सहा इंच आठ फुटावर झालेली आहे. काकडीचा अंतर आठ फूट आणि तुरीचा खालच्या एका झाडाचा सहा इंचावर झालेला आहे.
आता एकंदरीत या आपल्या क्षेत्र क्षेत्रामध्ये जी लागणारं बियाणं होते, म्हणजे संस रेग्युलर जर आपण पे पेर केली असती तर ज- किती ब- जास्त बि बिल बियाणं लागलं असतं.
त्याच्यापेक्षा
आणि याचा या माध्यमातून केलेल्यामुळे इतर शेतकऱ्यांना आपण अ, असा संदेश देऊ इच्छिता की अ, आपली बि- बियाणाची सुद्धा बचत होते.
बरोबर. तर या आम्ही जे टोकन केलेलं आहे तर या तीन एकर क्षेत्रामध्ये तुरीमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही सोयाबीन घातलंय. तर ह्याच्यामध्ये आम्हाला फक्त वीस किलो बियाणं लागलेलं आहे. तर या वीस किलो बियाणामध्येच आमचं तीन एकर क्षेत्र निघालं. आणि जर आम्हाला पेरा पेरणी करायची असती तर इथं आम्हाला दोन ते अडीच बॅग म्हणजे पन्नास किलोपर्यंत बियाणा बियाणं लागलं असतं. इथं वीस किलो बियाणामध्ये तीन एकर क्षेत्र झालेलं आहे.
आपण जे शेततळं या ठिकाणी मोठं ब- खूप मोठं केलेलं आहे, त्यासाठी जो क- आपला खर्च आला तो क- कशा प- म्हणजे अ, किती आला?
आम्ही जी दोन हजार एकोणीसमध्ये शेततळं केलं आहे तर आम्ही ब्लास्टिंग करून काढलेलं तळं आहे. तर आम्हाला इथं इतर काळीच्या क्षेत्रा तळ्यापेक्षा काळी जी तळं घेतो त्याच्या शेत पेक्षा आम्हाला थोडासा आगाव आलेला खर्च. आणि आपण हे तळं मुरमात दगडात घेतला असल्यामुळे इथं थोडं मातीचं आम्हाला बाहेरून माती आणावं लागली. आणि दुसरी गोष्ट, हे एकोणीसपासून आजपर्यंत म्हणजे आजच्या दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यापर्यंत ह्या शेततळ्याची जी ट्यूब लेवल होती ती एकूण पटपा पलीकडच्या साईडला म्हणजे तिकडून आठ फुटावर तिकडून शेततळ उंच होतं, इकडं खाली पडलेलं होतं. तर आम्ही दुसऱ्या क्षेत्रातून जवळजवळ इथे एक सहाशे तीनशे चारशे ब्रास माती दुसऱ्या क्षेत्रातून आणून हे आम्ही ट्यूब लेवल काढून याच्यावर माती भरून आज ट्यूब लेवलनं पूर्ण तळं करून आज जवळजवळ आमचं त्या ट्यूब लेवल केल्यामुळं तर इथे आमचा तीस ते चाळीस लाख टन लाख लिटर पाणी साठा एक्स्ट्रा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला पाण्याचा सोर्स वाढला आणि ट्यूब लेवल केल्यामुळं व्यवस्थित हे दिसू लागलं. तर आमचं पुढील नियोजन ह्या तळ्याच्या साईडनं ड्रॅगन फ्रूट करायचं ह्या कंपाऊंडच्या साईडनं चालू आहे. तर ड्रॅगनचे आमचे चारशे रोपं इथं बसत आहेत. तर त्या योगानं आमचं एकतर रान ड्रॅगन फ्रूट लावल्यामुळे एकतर कुंपण बी पक्कं होऊन जाईल आणि इथं सतत वर्दळ असल्यामुळं तळ्याची स्वच्छता राहील. त्यामुळे आमचं नियोजन पुढचं ड्रॅगन फ्रूटचं आहे कंपाऊंडच्या साईडला. तर याला आपल्याला या वर्षीचा आणि सुरुवातीचा एकूण खर्च एकूण आपल्याला सव्वा आठ लाख रुपये खर्च आलेला आहे.
आज जे आपण अभ्यासपूर्वक इतकी शेती क- करत आहात आणि हे जे तुमचं मेघराजा agro चं दुकान आहे रेणापूर फाटा येथे, तर जे आपण के किती दिवसापासून करत आहात आणि काही म्हणजे त्याची काही मदत तुम्हाला अभ्यास इकडं काही अ, शेती करता उपयुक्त ठरतंय का?
आपल्याला जे आपण जे आपलं फर्म मेघराजा agro एजन्सीज नावाचं नावाने जे आपण दोन हजार अकरामध्ये आपण चालू केलेलं आहे. तर आपण जे दोन हजार अकराच्या अगोदर जे शेती करत होतो इतर लोकांसारख्या इतर शेत शेतकऱ्यासारखी शेती करत होतो जी पारंपरिक पद्धतीने चालत आलेली आहे. तर काय होऊ लागलं, आमच्या फार्ममध्ये वेगवेगळे शेतकरी येऊ लागले, काही प्रगतशील शेतकरी येऊ लागले, काही अनुभवी शेतकरी येऊ लागले, काहीचे नियोजन, काहीचे पुढचे जे भविष्यात काय करायचे ते आमच्याकडे सतत चर्चा होऊ लागली. त्या चर्चामुळे मला एक प्रेरणा मिळाली की बाबा शेती आपली एवढी भरपूर आहे, कसदार जमीन आहे, सुपीक आहे, मात्याची आहे, आपलं त्या फळबागेसाठी त्या क्षेत्रासाठी योग्य लागवड करण्यासाठी सगळं आपल्याकडं आहे, मग आपण पाठीमागं करायचं. तर आम्ही नियोजन करून पूर्ण सुरुवातीचा आमचा प्रयत्न राहिला की बोर घेतला, बोर नंतर आपल्याला बाबा पाणी पुरेसं झालं नाही, विहीर घेतली, विहिरीचं पण पुरेसं नाही. पण आम्ही जे आंजनाळे गावचे ते व्हिडिओ बघितले, डाळिंबाची व्हिडिओ, तर तिथलं एक रहस्य आम्हाला कळालं की बाबा ह्यांनी जी एवढ्या जी बागा करते ती कशावर, तर वॉटर बँकवर. वॉटर बँक तिथं सहाशे सहाशे सातशे वॉटर बँक एका गावात जर असतील तर आपण एखादी बँक करावी. दोन हजार एकोणीसमध्ये कृषी विभागामार्फत आपण हे वॉटर बँक घेतली. आम्ही हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटरला तळेगाव दाभाडेला प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर आम्ही तिथलं प्रशिक्षणाचा लाभ घेऊन आम्ही वॉटर बँक गव्हर्मेंटमार्फत काही अनुदान मिळालं. नंतर त्यानंतर अनुदाना एक अनुदानाची रक्कम आपली रक्कम घालून एक वॉटर बँक तयार केली. त्यावेळेपासूनच आपल्या शेतीला सुधारणा झाली. तर आम्हाला मेघराजा agro एजन्सी या फर आपण चालू केल्यामुळंच सगळाही प्रेरणास्थान जर आपलं शेतीचं असेल तर फर्म आपलं, कारण तिथे जे येणारे अनुभव आहेत ते आपण संपादित केले व आपल्या शेतीमध्ये ते उतरवले.
आणि त्याचंच आज आम्ही पुढं पुढं नियोजन करत चाललो. पुढचं आमचं नियोजन खारकीचं आहे, ड्रॅगन फ्रूटचं आहे, अजून लिंबू बाग बाग वाढवावी असं नियोजन आहे.
आता जे शेतकऱ्याच्या जी अडचणी आहेत, तुम्ही तुमच्या दुकानी जी अ, सातत्यानं कस्टमर येत राहतात, तर तुम्हाला जी अनुभव आला की कुठल्या प्रकारे शेतकरी झगडलेला आहे, अ, कुठला त्यांना म्हणजे कुठला त्रास होत आहे, हे जरा तुमच्यापाशी मनमोकळेपणानं बोलत असतात.
सर्वात मोठी म्हणजे कष्टाची प्रवृत्ती आणि दुसरी गोष्ट म्हणजे गैरसमज, शेतीविषयी झालेले गैरसमज. आज जे आपण म्हणतो की बाबा शेतीमध्ये काही परवडत नाही, काही राहत नाही. अहो, आपण आधी कोणीतरी कुणाचंही मार्गदर्शन घेण्यासाठी आज प्रगतशील शेतकऱ्याचं, अनुभवी शेतकऱ्याचे जे काय आज शेतीच्या शेती ह्या व्यवसायामध्ये उतरून खूप प्रगती केली, अशा लोकांचं मार्गदर्शन करून शेती करावी आणि कष्टाची प्रवृत्ती ठेवावी. जर आपलं करण्याची पात्रताच नाही तर बँका द्यायला तयार आहेत. आपले उत्पन्न एखाद्या वर्षाचे उत्पन्न जे आहे ती घ्या ठेवून व्यवस्थित जे नियोजन आहे ते करावं, फळबागाकडे वळावं आणि ठिबकचा अवलंब करूनच शेती करावी. आज आमच्या साडेआठ एकर क्षेत्रामध्ये पूर्ण क्षेत्र आपण ठिबक केलेलं आहे. बरं, ठिबक असे एक मोठी गोष्ट नाही. तुम्हाला सुरुवातीला फक्त पैसे ठिबकसाठी गुंतवायचे तर शासनाचे तर तुम्हाला ऐंशी टक्के सबसिडी येत आहे. ठिबक शिवाय शेती नाही. जर कष्ट कमी करायचे असतील आणि पीक जर आपलं भरपूर आणायचं असेल, उत्पन्न जर घ्यायचं असेल तर ठिबक शिवाय नाही. आम्ही तूर ते सोयाबीन पूर्ण ठिबकचे नियोजन केलं, पण आजपर्यंत पाऊस भरपूर होता म्हणून ठिबक आम्हाला आतरणं झालेलं नाही, पण आतरून घेणार आहेत आम्ही.
आज जे सोय आज जे सोयाबीन तुमचं इतकं अ, जोमात वाढलं आहे, तर तुम्हाला एकरी अपेक्षित उत्पन्न किती आहे सोयाबीनपासून?
आज आम्ही रेग्युलर आमचे सोयाबीनचे उतार एक तेरा चौदा बारा क्विंटलपर्यंत आम्ही आपल्या पारंपरिक पद्धतीच्या पेरणीच्या साह्याने जी घेतो ती वीस कट्ट्यापर्यंत, अठरा कट्ट्यापर्यंत, म्हणजे बारा तेरा क्विंटलपर्यंत आम्ही गेलेले आहोत. तर आज आपल्या सोयाबीनची पोझिशन बघता, इतर लोकांचे अनुभव बघता, तर आपल्याला सोयाबीनचं एक पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत उतार येणं अपेक्षित आहे.